जरांगे पाटील एक नंबर आहे.
अच्छा,
एक नंबर जरांगे पाटील जातो.
बर.
पण त्यात इकडे काही शेतकऱ्याला चालतो, काहीला चालत नाही.
बर.
तो ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. आता अजित पवारची तर माती आता झालेलीच आहे, पण ह्याच्यापेक्षा पुढे जास्त माती होणार आहे.
बर.
किंमत राहणार.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी karmala मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि इथं काही सामान्य लोकांशी चर्चा करणार आहे. तर मला सांगा, तुमचे जे करमाळ्याचे जे आमदार आहेत sanjaymama shinde, तर हे कसे आमदार आहेत?
हे आमदार म्हणजे पूर्वीपासून ह्यांची फक्त परंपरा चालत आलेली आहे.
बर.
आणि दुसरी गोष्ट की ह्यांना सगळं काय ते आपल्या स्वतःसाठी पाहिजे.
बर.
हे सगळे स्वार्थी झालेले आहेत.
बर.
त्याच्यामुळे लोकांची सगळी त्यांच्यावर नाराजी झालेली आहे.
बर बर. स्वार्थी म्हणजे काय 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 स्वार्थ आहे सर?
जिल्ह्यामध्ये कुठलंही एखादी यंत्रणा राबवायची असेल तर स्वतःच्या अंडर खालीच पाहिजे.
हो. बर.
आपल्यापेक्षा दुसरा मोठा कोण झालेला ह्यांना चालतच नाही. माझ्या अंडर खाली होतं.
हा. हा.
ही पद्धत त्यांनी इकडेही चालवलेली आहे.
बर. हे त्यांनी विकास कामं केली का गेल्या 5 वर्षात?
काय ना काय नाही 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 सगळे खोटी आश्वासन दिलेली आहेत. काही वेळेस तर त्यांनी सांगितलंय की मला मतदान नाही दिलं तर ईशीच्या आत मला येऊन द्यायचं नाही.
बर.
परत पुन्हा फिरून फिरून तेच रडगाणं.
बर. इकडे त्यांनी काहीच कामं केलेली नाही.
काय कामं केलेली आहेत? काय नाही कामं केलेली.
बर. काय काय कामं करणं अपेक्षित होतं त्यांनी?
काय तर आहे ते जनतेचे शेतकऱ्यासाठी जे प्रश्न आहेत, कुठल्या मालाला भाव नाहीये,
हा. बर.
त्याच्यापासून शेतकरी वंचित आहे.
बर.
सगळ्या गोष्टी फक्त सहन करू जाणं, फक्त वनली शेतकरी.
बर.
उद्या तोटा झाला तर फक्त शेतकरी सहन करू शकतो, इतर कोणी नाही.
बर.
हे फक्त पुढारी सगळे मालामाल आहेत.
बर.
हा.
हे सरकार कसं वाटतं शेतकऱ्यांसाठी?
काय ना काय ना, भाजप सरकार निव्वळ गांडू सरकार आहे.
बर.
हा.
अच्छा.
हा.
तर ते तर म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर काय केलंय.
काय ते स्वार्थासाठी काही म्हणणार आहेत ते.
अच्छा.
काय करून दाखवलंयच काय यांनी?
बर.
काय दाखवलंय करून?
नाही, त्यांनी फोडलं ना सरकार, पाडलं सरकार ना त्यांनी उद्धव ठाकरेंचं, ते करून दाखवलं की.
काय फोडलंय माती? काय रे हे सगळं ते ह्याचं ते मधलं प्रकरण नाही का झालेलं आपलं,
हा, कुठलं?
ते खोके 50 खोके एकदम ओके, हे सरकार काय खरं आहे ह्यांचं?
हा हा हा. अच्छा.
काय नाही खरं.
बर. मग हे त्यांनी उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे थोडक्यामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी केलेला खेळ सगळा.
बर.
हा. पैसे देऊन सरकार फोडलं.
बर.
आणि आजकाल काय ग्रामपंचायत मध्ये आपण जसं ग्रामपंचायतची सभासद फोडतो, ही पद्धत वर चालू आहे.
हा. बर.
सभासद पळवायचे, ह्याला एवढं दे, त्याला तेवढं दे, फोडाफोडीचं राजकारण आहे, दुसरं काय ह्याच्यामध्ये?
हा. बर. हे बघितल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं हे?
काय नाही काय नाही काय नाही काही नाही, सगळं निष्फळ आहे.
हा.
निष्फळ आहे हे सरकार, निष्फळ.
बर.
शेतकऱ्यासाठी काही चांगलं नाही.
आता शरद पवारांना सोडून अजितदादा गेले, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
sharad pawar नाही नाही
कशी होईल म्हणजे अगोदरच्या अजितदादा आणि आताच्या अजितदादा यात काय फरक वाटतो?
तो स्वतः म्हणजे पवाराच्या जीवावरच हा मोठा झालेला माणूस आहे.
हा. बर.
सगळं नेतृत्व होतं कोणाचं? पवार साहेबांचं.
पवार साहेबांचं.
पवार साहेबांच्या जीवावर हा मोठा झालेला आहे.
बरोबर. बर. मग आता पवार साहेबांना सोडल्यामुळं कसं काय अच्छा.
माती होणार आहे, माती होणार आहे.
बर.
पण सध्याच्या वस्तुस्थितीत जर म्हणलं तर शेतकऱ्यासाठी आता सध्या म्हणजे लोकांचं जरा लक्ष केंद्रित नाही आहे.
हां हां
जरांगे पाटील एक नंबर आहे, एक नंबर जरांगे पाटील चालतो.
अच्छा, बर बर
पण त्यात इकडे काही शेतकऱ्याला चालतो, काहीला चालत नाही, तो ज्याच्या त्याचा प्रश्न आहे.
बर बर
त्याचं नेतृत्व चांगलं आहे जरांगे पाटलाचं, गोरगरिबासाठी चांगलं आहे.
बर. जरांगे पाटलांचा काय परिणाम? जरांगे पाटलांनाही ह्या सरकारनं लय त्रास दिला, ह्या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेनी.
कुणी बरोबर आहे, त्याचं सरकार पडेल म्हणून त्याला त्रास देते, तिने अजून देतच राहणार आहेत आणि तो त्रास सहन करणारच आहे.
बर बर. मग हे त्रास देताना म्हणजे बघा त्या सभेमध्ये लाठीचार्ज केला होता, आताही त्यांच्या विरोधात बोलत असतात भाजपचे लोक, तर ते ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
काय ना काय ना आपलं जरांगे पाटलावर विश्वास आहे.
बर.
आता मतदानात तो उद्या येईल अथवा नाही येईल तो प्रश्न अलग आहे, पण त्या माणसावर आपला भरोसा आहे, कारण तो माणूस आतापर्यंत तुम्हाला मॅनेज झालेला नाहीये.
हां बर
नाहीतर सगळे आतापर्यंत सगळे पुढारी मॅनेजच होऊन गेलेले आहेत.
बर बर. पण आता जरांगे पाटलांनी एवढं मराठा समाजाचं इतकं मोठं आंदोलन केलंय उभं, तुमचे संजय मामा सुद्धा मराठा आहेत, त्या रश्मी बागल मराठा आहेत.
हे फक्त स्वतःच उद्याच इलेक्शनच्या टायमाला आपल्यात काहीतरी थोडी सहानुभूतीची लाट निर्माण करते म्हणून जरांगे पाटलाकडे जाते.
हां
ह्याच्या अगोदर त्यांना काय आठवलं नाही.
हां बर.
मराठ्यासाठी आतापर्यंत एक निष्ठेनं झगडणारा माणूस कोण आहे आतापर्यंत?
हां
आत्ताचे म्हणते मला कळवळा, आतापर्यंत कुठे गेलते?
बर,
आतापर्यंत कुठे गेलते?
बरोबर
मग आज मराठ्याच्या लेकराचं किती वाटोळं झालंय, किती पॉईंटनं लेकर खाली येते
बर. कुठल्या लेकरांचा?
मराठ्याच्या, जे कुणबी जे आहेत त्यांना पुढं चान्स आहे का?
हां हां बरोबर, हो बरोबर, खरं आहे.
मग त्यांनाही द्या, नाही असं नाही.
हां
मराठा म्हणत नाही की त्याचं काढून आम्हाला द्या, फक्त आमच्या हक्काचं आम्हाला द्या.
बरोबर बरोबर.
मग.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात.